एका वेगळ्या पद्धतीने, नवीन पद्धतीने कोबीची थालपीठं ही रेसिपी आज आपण बघणार आहे. ही भाजी आपण थालपीठामध्ये कच्ची न वापरता या कोबीच्या भाजीला आधी फोडणी देऊन घेऊया, त्याची भाजी तयार करून घेऊया. हा कोबी आता आपण कुकरमध्ये टाकून कोबीची भाजी आपण तयार करून घेऊया, म्हणजेच कोबी शिजवून घेऊया. तेल, जिरं टाकलंय, कोबी आपण टाकून घेऊया. अगोदर फोडणी जळायला नको म्हणून आधी कोबी टाकलाय, त्याच्यावरती आपण एक पोहा चमचा लाल तिखट आणि हळद टाकून घेतलंय. पाणी टाकून घेऊया म्हणजे फोडणी जळणार नाही. आता सगळा कोबी त्याच्यामध्ये आता आपण सगळा टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊया. कोबी शिजण्यासाठी त्यात पाणी टाकून घेऊया. आणि आता आपण कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे. कोथिंबीर टाकून घेऊया म्हणजे चव छान येईल. जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. अशा पद्धतीने कोबीची भाजी शिजवून घेतली आणि भाजी करून आपण थालपीठं केली तर ती अगदी हलकी हलकी लागतात, कच्ची अशी लागत नाही कोबी. त्यामुळे सर्वप्रथम अशी भाजी करून घ्यायची. आज आपण ही अशी नवीन पद्धतीने एक वेगळी रेसिपी बघणार आहे कोबीच्या थालपीठाची. आता भाजी होईपर्यंत, कोबी शिजेपर्यंत आता आपण थालपीठासाठी आपण कोबीची भाजी शिजवून घेतोय, भाजी करून घेतोय. तोपर्यंत थालपीठासोबत काय खायचं तर आपण हा ठेचा तयार करतोय. त्याचप्रमाणे ही खोबरं आणि लसूणची चटणी आहे थालपीठांसोबत खाण्यासाठी. तेव्हा आता प्रथम आपण लसूण, ही भाजलेली मिरची, मीठ, कोथिंबीर आणि हे भाजून घेतलेले शेंगदाणे हे सगळं मिक्स करून आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये याचा ठेचा तयार करून घेऊया. शेंगदाणे, भाजून घेतलेल्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, मीठ आणि शेंगदाणे याचा आता आपण ठेचा करून घेऊया. हा ठेचा आपण तयार करून घेतला आहे. हा ठेचा तुम्ही असाच खाऊ शकता किंवा जर तुम्हाला तिखट ठेचा आवडत नसेल तर तव्यावर तेल टाकून घ्यायचं आहे आणि हा ठेचा त्या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होतो. मी आता असाच ठेवणार आहे हा ठेचा, परतणार नाही आहे. हा शिजवून घेतलेला कोबी म्हणजे तयार झालेली भाजी आपण परातीत ओतून घेऊया, म्हणजे ती गार होईल आणि मग आपण त्याच्यामध्ये सगळी पिठं मिक्स करून घेणार आहोत.
तिखट, मीठ, हळद, धणा जिरा पूड एवढंच याच्यासाठी लागतं. यात आता आपण थोडा ओवा टाकून घेऊया. दुसरे कुठलेही पदार्थ घालण्याची याला गरज नाही. ओवा. आता थोडी भाजी गार झाली की आपण त्याच्यात सगळी पिठं मिक्स करून घेऊया. अशा ह्या सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी पदार्थ वापरून तुम्ही ही थालीपीठं करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. भाजी शिजताना पाणी मात्र तुम्ही जेवढी थालीपीठं करणार त्याच प्रमाणामध्ये पाणी टाका. आता आपण पिठं टाकून घेऊया. प्रथम एक माप गव्हाचं पीठ टाकून घेतोय. 1.5 माप आपण हे ज्वारीचं पीठ घेतोय. ही थालीपीठं करताना ज्वारीचं पीठ हे जास्त वापरायचं आणि गव्हाचं पीठही अवश्य घाला, म्हणजे थालीपीठं मऊ होतात. अर्धी वाटी बाजरीचं पीठ, लहान वाटी आहे, आणि पुन्हा ही छोटी वाटी डाळीचं पीठ. अशी सगळी पीठं आपण घ्यायची आहे आणि आता आपण ती सगळी मिक्स करून घेऊया. ह्याच्यात मुख्य आणि जास्त पीठ म्हणजे ज्वारीचं, त्यानंतर गव्हाचं आणि थोडं थोडं बाजरीचं आणि डाळीचं. थालीपीठाचं पीठ आपण भिजवून घेतलंय. कापड ओलं करून घ्यायचं आहे, त्याच्यावर पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे आणि हा सगळीकडून असा छान थापून घ्यायचा आहे. असे गोल करून घ्यायचे छिद्र आणि आता आपण ते तव्यावर टाकून घेऊया. आता कापड उचलून घ्यायचं आहे आणि असं तव्यावर टाकून घ्यायचं आहे. बघा, छान थालीपीठ तव्यावरती आपण टाकून घेतलं आहे. आता या छिद्रांमध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि आजूबाजूने पण तेल सोडून घेऊया. आता 2 ते 3 मिनटं आपण ते छान शेकून घेऊया. आता दुसरं थालीपीठ आपण कापडावरती पुन्हा थापून घेऊया. अगदी इझी आणि छान थापलं जातंय. आता दुसऱ्या बाजूने आपण परत ते छान शेकून घेऊया. परत आपण आजूबाजूने तेल सोडून घेतलंय. छान खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचंय.
अशा पद्धतीने आपण ही थालीपीठं तयार करून घेऊया. थालीपीठ हे एकदम गरम गरमच खायला छान लागतं. कुठल्याही प्रकारची लोणची, कुठल्याही प्रकारची चटणी, टोमॅटोचा सॉस, ठेचा म्हणजे खुडा याच्याबरोबर ही थालीपीठं अगदी छान लागतात. ही थालीपीठं आपण कोबी टाकून केली आहेत हे लहान मुलांना अजिबात कळणार नाही. लहान मुलं पण ही थालीपीठं आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने ही थालीपीठं सगळेजण खातील. या थालीपीठसोबत तुम्ही दही पण खाऊ शकता. दह्याबरोबर पण ही थालीपीठं छान लागतात. अशा प्रकारे आपण थालीपीठं करून घेतोय. तुम्ही बघू शकता अगदी हलकी हलकी मऊ आणि खमंग थालीपीठं तयार होत आहेत. तुम्ही बघू शकता खमंग हलकी टेस्टी थालीपीठं तयार आहेत, मऊ मऊ. मी तुम्हाला घडी घालून दाखवते किती मऊ आहे हे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला मी तोडून पण दाखवते. हे बघा, एकदम हलकं आणि सुरेख थालीपीठ तयार झालं आहे. अगदी मऊ आहेत, हे बघा, मऊ, एकदम मऊ थालीपीठ तयार झाली आहेत. करायला सोपी, कुठलेही जास्त पदार्थ अजिबात लागत नाही, टेस्टी लागतात आणि एकदम पोटभरीची सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही थालीपीठं गरम गरम अतिशय सुंदर लागतात. गरम गरम थालीपीठं तर छानच लागतात, परंतु ही थालीपीठं तुम्ही डब्याला, प्रवासात नेऊ शकता. अशीच थालीपीठं आपण मेथीची, दुधी भोपळ्याची ही सुद्धा करतो. ही कोबीची थालीपीठं पण चवीला अतिशय सुंदर लागतात, त्यामुळे तुम्ही ही थालीपीठं नक्की करून बघा. आणि ज्या पद्धतीने मी दाखवली आहे त्याच पद्धतीने ही थालीपीठं करायची आहेत, म्हणजे चव अतिशय छान लागते. हे आपलं दही आहे घरी लावलेलं, एकदम मस्त खडा दही तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे दही आपण घेऊया. थालीपीठसोबत आपण ही खोबरं लसूणची चटणी, ठेचा आणि दही हे घेतलं आहे. कुठल्याही प्रकारचं लोणचं तुम्ही घेऊ शकता. तेव्हा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोबीची थालीपीठ.